किकली वाई तालुक्याच्या पूर्व भागात भुईंज या पुणे सातारा राष्ट्रीय महामार्गावरील गावापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर असलेलं अतिशय सुंदर गाव. या गावाची खास ओळख आहे ती म्हणजे वीरगळीचे ऐतिहासिक गाव. पाचशे ते सहाशे उंबरठे असलेल्या या गावात शे दीडशे वीरगळे आहेत आणि त्याही अगदी सामान्य व्यक्तीपासून ते राजांच्या वीरगळीपर्यंत. याच गावात आहे भैरवनाथाचे प्राचीन असे हेमाडपंथी मंदिर. मुख्य रस्त्याने गावात प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूला उंचावर भव्य असे प्रवेशद्वार दिसते. अठरा ते वीस पायऱ्या चढून गेल्यानंतर प्रवेशद्वारातूनच समोर शिवमंदिराचे संकुल दिसते.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. माझेअनुभव या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्र हो, आज मी किकली, तालुका वाई, जिल्हा सातारा या ठिकाणी असणाऱ्या प्रसिद्ध अशा पुरातन भैरवनाथ मंदिराचं दर्शन घ्यायला आलो आहे. हे मंदिर हेमाडपंथी आहे आणि अत्यंत प्राचीन असं मंदिर आहे. चला तर प्रथमतः मंदिर पाहूया.
या संकुलामध्ये तीन मंदिरे आहेत. त्यामधील एक मंदिर भैरवनाथाचे असून ते सुस्थितीत आहे, तर इतर दोन मंदिरे भग्नावस्थेत आहेत. मुख्य मंदिरावरती नक्षीकामाची रेलचेल आहे. मुखमंडपात प्रवेश केल्यावर एक नंदी उत्तरेकडे किंचित मान झुकवून विराजमान झाल्याचे आपण पाहू शकतो. मुख्य मंदिरातील उत्तरेकडील भैरवनाथ आणि शिवलिंग हे जागृत असल्याने नंदीची मान किंचित उत्तरेकडे झुकली आहे. वेदिकेवर व्यालपट्टी, मुखमंडपावरील छतावर अनेक प्रकारचे झुंबरे कोरलेले आहेत. प्रवेशद्वारावरील नक्षीकाम हा शिल्पकलेचा एक उत्तम नमुना आहे.
मंदिराची रचना आणि त्यावरील शिल्पे पाहता हे मंदिर एखाद्या राजाने आपल्या गुरुच्या स्मृतिप्रित्यर्थ उभे केल्याचे जाणवते. हे एक स्मारक मंदिर असावे हे त्याच्या ललाटबिंबावर असलेल्या योगीच्या शिल्पावरून समजते. गर्भगृहात गुरुच्या स्मृतिप्रित्यर्थ असलेले शिवलिंग आहे. सभामंडपातील रंगशिळेवर चार भरजरी खांब असून त्यावर संपूर्ण रामायण कोरलेले आहे. असे रामायण कोरलेले हे मंदिर महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचे मंदिर आहे. उजवीकडील गर्भगृहात भैरवाची जागृत मूर्ती आणि त्यापुढे मुख्य शिवलिंग आहे. भैरवनाथाची यात्रा अश्विन महिन्यातील तिसऱ्या शनिवारी आणि रविवारी असते. पेढ्यांची उधळण होणारी सातारा जिल्ह्यातील एकमेव यात्रा हे येथील यात्रेचे दुसरे वैशिष्ट्य आहे. नऊ दिवस चालणारा हा उत्सव म्हणजे भाविकांसाठी एक पर्वणीच असते. मुख्य मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गाच्या डाव्या बाजूला अनेक वीरगळी ओळीने मांडलेल्या आहेत.
भैरवनाथ मंदिराच्या उजव्या बाजूला या मंदिर संकुलातील उर्वरित भग्नावस्थेत असलेल्या दोन्ही मंदिराचे अवशेष पाहता येतात. या ठिकाणी असलेल्या मंदिराच्या मोकळ्या जागेत आपण आजही शिवलिंगे पाहू शकतो.
खूप अशा विरगळी या ठिकाणी ओळीनं मांडून ठेवलेल्या आहेत. अशा ह्या विरगळी खूप मोठ्या, अगदी साडेचार फूट एवढ्या आहेत. हा एकंदर परिसर खूप सुंदर आहे आणि हे जे मंदिर आहे ते प्राचीन मंदिर अत्यंत सुंदर आणि शिल्पकलेचा अत्युच्चम असा हा आविष्कार आहे.
सोळाशे एकोणपन्नासमध्ये अफजलखानाला वाईची सुभेदारी मिळाली. त्यावेळी वाईमध्ये त्याला वाडा बांधण्यासाठी त्याने येथील संकुलातील दोन मंदिरे पाडली. त्याचे दगड वाईला नेऊन त्या ठिकाणी एक वाडा बांधला. दुसऱ्या अवशेषरूपी मंदिराचे जोते शिल्लक असून जोत्यावरील बांधकामाचे दगड आणि त्यामध्ये शिवलिंग असून सदरचे मंदिरही कधीकाळी भैरवनाथाच्या मुख्य मंदिरासारखेच सुंदर आणि भव्य असावे हे त्याच्या रचनेवरून समजते. तर मंडळी, येताय ना मग हे प्राचीन मंदिर संकुल आणि वीरगळीचे ऐतिहासिक किकली गाव पाहायला?
तर मित्र हो, किकलीमधलं हे जे मंदिर आहे त्या मंदिराला अवश्य एकदा प्रत्येकानं भेट द्यायला पाहिजे आणि हे जे मंदिर आहे ते खूपच सुंदर आहे. तर हे मंदिर आणि इथला परिसर तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर आजचा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, video शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन video घेऊन. तोपर्यंत मजेत राहा, जीवन सुंदर आहे, जीवनाचा आनंद घ्या, हसा आणि हसवत राहा. धन्यवाद. जय शिवराय.